नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे.
दौंड तालुक्यातील यवत या ठिकाणी हिंदू जन आक्रोश मोर्चामध्ये उसळला जनसागर. हिंदू जन आक्रोश मोर्चामध्ये आमदार गोपीचंद पडळकर तसेच आमदार संग्राम भैया जगताप व जगद्गुरू हेमांगी सखीजी किन्नर आखाडा प्रमुख यांची हजेरी. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. छत्रपतींच्या महाराष्ट्रात राहून महाराजांच्या मूर्तीची विटंबना करण्याइतपत हिंमत होतेच कशी, अशा प्रकारचा सवाल या ठिकाणी करण्यात आला. लव जिहाद, लँड जिहाद, दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण करण्याचा आणि वाद घडवून आणण्याचा हा सुनियोजित गट आहे, अशा प्रकारचा सूर या मोर्चातून दिसून येत होता. मोर्चामध्ये अनेक हिंदुत्ववादी संघटनांचा सहभाग. हिंदू जन आक्रोश मोर्चाने संपूर्ण दौंड तालुका बंदची हाक दिली होती. यात तालुक्यातील 100% गावांनी सहभाग घेतला. येणाऱ्या काळात हिंदू समाजाने जागृत राहणे गरजेचे आहे, अशा प्रकारचा स्वर मोर्चात दिसून येत होता. पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी.
पाहिजे. आज एक व्यक्ती कुठेतरी आपल्या मंदिराच्या परिसरामध्ये येतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पर्यंत हात हात घालतो. आज आपल्या लक्षात आलं पाहिजे की आज तुम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी जमा झालो तर आपल्या सर्वांच्या कोणाच्या डोक्यावरती भगवी टोपी आहे, कोणाच्या खांद्यावरती भगवी शाल आहे, तर कोणाच्या हातामध्ये आपला जो भगवा ध्वज आहे तो कोण निर्माण केला? छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला. आणि आज आपण इथं सगळं घेऊन बसलोय की कोणाच्या आशीर्वादाने, कोणाच्या विचाराने? आज ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने. आणि तो विचार ज्यावेळेला त्यांनी निर्माण केला तर त्यांचे सुपुत्र ज्यांना धर्मवीर म्हणून उपाधी दिली गेली, ते धर्मवीर संभाजी राजेंनी तो भगवा ध्वज शेवटच्या श्वासापर्यंत कुठेही खाली पडता कामा नये याची जबाबदारी घेतली. जरी डोळे काढले गेले, डोळ्यात डोळे घालून बघताना आले, तरी ती मान धर्मवीर संभाजीराजेंची शेवटपर्यंत ती ताट मानानं उभी होती. हे कोणी शिकवलं? त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि म्हणून त्यांनी जर आपलं रक्षण केलं असेल, त्यांच्यामुळे आज आपण जर हिंदू भविष्यपर्यंत असेल, तर आपल्या सर्वांचं प्रथम कर्तव्य आहे की त्यांच्या विचारधारा निर्माण करणाऱ्या जिथं जिथं काही पोस्टर असेल, जिथं जिथं काही अशा छोट्या मोठ्या मूर्त्या असतील, तर आपल्या सर्वांची सामुदायिक जबाबदारी. तिथपर्यंत जर हात आला तर तुम्हाला सांगतो, तो हात परत जाताना शाहिस्ते खानाचाच हात असला पाहिजे, हे लक्षामध्ये प्रत्येकाने ठेवायचं. जर जसं छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत कोण चालत आलं, औरंगजेबाचं पिलावळ ती अफजलाच्या रूपाने आली. त्याचं काय केलं शिवाजी महाराजांनी?
त्याचा कोतळा बाहेर काढला. मग या विचारापर्यंत जर कुणी येत असेल तर त्याची जबाबदारी कोतळा काढण्याची तमाम आपल्या महाराष्ट्रामधील, देशामध्ये असणाऱ्या सर्व आमच्या हिंदू बांधवांची आहे. आणि म्हणून हे सगळं आपल्याचं सगळ्या लोकांचं एक कर्तव्य आहे. आणि म्हणजे पुढे जात असताना, काम करत असताना आज आम्ही अनेक ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जातो, पण पडळकर साहेब आज इथं गावामध्ये आल्यानंतर जरी आज दिवस घटनाक्रम वेगळा असतो, आनंदाचा दिवस नाहीये, पण आनंद एक गोष्टीने वाटला, घरामध्ये धर्माचा विचार कोणी जर पेरवत असेल तर ती आमची माय भगिनी असती, माऊली असती घरातली. आणि आज सगळ्यात मोठ्या संख्येनं आमच्या माय माऊली या ठिकाणी आल्यात, त्याचा एक मनस्वी आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी.
जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम.
छत्रपति शिवाजी महाराज के, छत्रपति शिवाजी महाराज की हर हर महादेव, हर हर महादेव,
जय. हर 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 महादेव.
जीवन मिला है मानव का. गुरबाणी में कहा है, मानव जन्म अनमोल कहीरा, ना मिट्टी विच रोड़. मानव जन्म अनमोल है. 84 योनि के बाद कहीं हमें ये मानव जन्म मिलता है और वो भी मानव जन्म जब भारतवर्ष में मिलता है. चैतन्य चरितामृत में कहा है, भारत भूमि के होइले मनुष्य जन्म यार जन्म सार्थक करी कौर उपकार. मानव जन्म मिला है ना, हमारा परम कर्तव्य बनता है हमारे मानव जन्म को सार्थक करना. भगवत गीता में भी कहा है, क्या कहा है? धर्मो रक्षिते रक्षिताम. जो जीव अपने धर्म की रक्षा करता है, धर्म स्वयं उस जीव की, उस मानव की रक्षा करता है. आज मैं और मंगलामुखी समाज, पूरा किन्नर समाज हमारा धर्म की रक्षा हेतु बाहर निकला है और जगह जगह स्थानों पे जाते हैं. मैं भी जाती हूँ, धर्म ध्वजा लहराते हैं हम, धर्म दंड पकड़ के हम घर से बाहर निकलते हैं. क्यों निकलते हैं? धर्म की रक्षा हेतु. हमारा परम कर्तव्य बनता है धर्म की रक्षा करना. अगर आज हम धर्म की रक्षा नहीं करेंगे तो ये जो तथाकथित जिहादी, ये जो तथाकथित मुल्ले, ये जो तथाकथित जिहादी जो है, जिसे मुल्ला भी कहा जाता है, ये लोग अपना साम्राज्य स्थापित करना चाहते हैं और हिंदू साम्राज्य को खत्म करना चाहते हैं। मगर मैं ये बता दूं, ये उनके मन की भूल है। जो हिंदू साम्राज्य को खत्म करके दिखाए तो सही। यहाँ सारी शेरनियां बैठी है, किसी की हिम्मत नहीं है, क्योंकि हम सब अर्धनारेश्वर का रूप है और जब अर्धनारेश्वर क्रोध में आते हैं तो महातांडव करते हैं। जब महातांडव होता है तो महाप्रलय पूरे विश्व में छाता है। तो
शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना होते आहे. एक जिहादी दगडानं मूर्तीची तोडफोड करताय, लाथा मूर्तीला मारतोय. मग हे ज्ञान देणारी लोक कुठं आहेत? कुठं आहे तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराजांचं राजकारण करण्यासाठी, मताचं राजकारण करण्यासाठी तुम्ही महाराजांचं नाव घेता आणि महाराजांच्या अस्मितेवरती जर कोणी घाला घालत असेल तर हा हिंदू समाज सहन करणार नाही. मित्रांनो, तुम्ही नीटपणे हा विषय समजून घ्या. आपण समजा आपल्या बापाचा फोटो घरात आहे की ज्या बापाचा मृत्यू झालाय, आपल्या घरात आपल्या आजोबाचा फोटो आहे, आजोबाचा मृत्यू झालाय, आपल्या घरात पंजोबाचा फोटो आहे, पंजोबाचा मृत्यू झालाय आणि जर कुणी येऊन आपल्या बापाच्या फोटोला, आपल्या पंजोबाच्या फोटोला, आपल्या आजोबाच्या फोटोला, आपल्या घरातल्या रक्तातल्या कुणाच्याही फोटोला जर अशा प्रकारची विटंबना केली तर तुम्हाला राग येईल का नाही? सांगा, आवाज येऊ द्या. येईल ना राग? जर बापाच्या फोटोला हात कोणी लावला तर आपली तळ पायची आग मस्तकात जाते. अरे मित्रांनो, मग हे सरकारचं काम आहे का? घरात जर असा काय प्रकार घडला, आपण सरकारकडे जातो का? आपण स्वतः भूमिका घेतो की नाही घेत की माझ्या बापाच्या फोटोला हात लावला आणि सरकारने याच्यावरती कारवाई करावी, असं आपण म्हणतो का? म्हणजे हे आपलं घरचं काम म्हणून आपण लगेच तुटून पडतो की माझ्या बापाच्या फोटोला हात लावला, माझ्या आजोबाच्या फोटोला हात लावला, माझ्या पंजोबाच्या फोटोला हात लावला, माझ्या खापर पंजोबाच्या फोटोला हात लावला, म्हणजे घरचं काम म्हणून तुम्ही बाहेर पडता. अरे हिंदू धर्म, हिंदू समाज हे घर आहे.
हिंदू समाज हे घर आहे आणि या ज्या त्यातल्या जाती आहेत त्या घरातल्या खोल्या आहेत. हा मराठा आहे, हा धनगर आहे, हा माळी आहे, हा साळी आहे, हा तेली आहे, हा कोष्टी आहे, हा वंजारी आहे, हा कुंभार आहे, हा सोनार आहे, हा सुतार आहे, हा लमाणी आहे, हा वंजारी आहे, हा रामोशी आहे, हा बेरड आहे. हे छोटे छोटे खोले आहेत. हिंदू समाज हे घर आहे. अरे जर बापाच्या फोटोला हात लावला तर आपण आपली भूमिका मांडतो. अरे हिंदू धर्माचा बाप कोण आहे? तुम्ही सांगा, हिंदू धर्माचा बाप कोण आहे?
छत्रपती
जोरात आवाज येऊ द्या. हिंदू धर्माचा बाप, हिंदू धर्माचा आजोबा, हिंदू धर्माचा पंजोबा. अरे जर हिंदू धर्माचा बाप छत्रपती शिवाजी महाराज असतील, हिंदू धर्माचा आजोबा छत्रपती शिवाजी महाराज असतील, हिंदू धर्माचा पंजोबा छत्रपती शिवाजी महाराज असतील, हिंदू धर्माचा खापर पंजोबा छत्रपती शिवाजी महाराज जर असतील, अरे मग त्यांच्या पुतळ्याला जर कुणी विटंबना करत असेल तर त्याला उत्तर द्यायची जबाबदारी कुणाची आहे? कुणाची आवाज सगळीकडून येऊ द्या, सगळीकडून येऊ द्या, त्या जिहाद्यांना कळू द्या. अरे हे उत्तर देण्याची जबाबदारी आपली आहे. या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या, या हिंदुस्थानामध्ये राहणाऱ्या 100 कोटी हिंदूंची ती जबाबदारी आहे की जर माझ्या महाराजाच्या फोटोला, पुतळ्याला जर तुम्ही विटंबना करण्याचा प्रयत्न केला तर त्या जिहाद्याचे काय कलम केले पाहिजे? अरे त्याचा शिवाजी महाराजांना खूप आवडायचं चौरंगा करायचे. चौरंगा करायचे म्हणजे काय करायचे? येथून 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 चार ठिकाणी. अरे मग केलं पाहिजे की नाही कुणीतरी? का असं होतंय? माग पौडमध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्ती बरोबर अनैसर्गिक कृत्य केला त्या चांद शेख नावाच्या एका जिहादीला, बरोबर? तिथं तुमच्या इथं वरवंड नावाचं गाव आहे, तिथं याच दिवशी महादेवाच्या पिंडीच्या बरोबर मूर्तिभंजन केला. आणि आज शिवाजी महाराजांच्या मूर्तीला हात घालणं हे सहज झालेली घटना नाही आहे, हे चुकून झालेलं कृत्य नाही आहे. या जिहादांना माहिती आहे की अखंड हिंदुस्थानातल्या हिंदूंचा जीव कुणामध्ये आहे तर तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या मध्ये आहे.
या जिहाद्यांना माहित आहे एका झेंड्याखाली हिंदू समाज कधी येऊ शकतो, तर तो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती सर्व हिंदू समाज जातीपातीच्या बेड्या तोडून एकत्र येऊ शकतो, हे जिहाद्यांना माहिती आहे. आणि त्यांनी हा प्रयोग केलाय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना करून हिंदू समाजाची रिॲक्शन नेमकी काय येते त्याच्यावरती त्यांची पुढची भूमिका ठरणार आहे. आणि म्हणून सगळ्या हिंदूंना माझी हात जोडून विनंती आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवरती केलेला आघात नाही आहे, अखंड हिंदू धर्मावरती केलेला आघात आहे, आपल्या अस्मितेवरती केलेला आघात आहे. अरे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा ज्याच्या बापानं 350 किल्ले बांधले, अरे आपण एक 4 पोत्यासाठी जर तुम्ही धर्म बदलणार असला तर तुम्ही कुठल्या लायकीचे आहात हे त्या त्या लोकांनी विचार करण्याची आवश्यकता आहे. अरे राजाचा पोरगा राजासारखा राहिला असता ना, काय गरज नव्हती त्यांना धर्मासाठी लढायचं. आज इथल्या माझ्या बहिणीच्या कपाळावरती कुंकू कशामुळे आहे? कुणामुळे आहे? कुणामुळे आहे?
छत्रपती संभाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळे आहे की नाही? आज सुलतान झाला नाही तुमचा, कुणामुळे झाला नाही? हा, तुम्ही आज ताट मानेने जगताय, मंदिरावरती कळस आज शिल्लक आहे, कुणामुळे शिल्लक आहे? अरे जोरात बोला सगळे. हा, मंदिरामध्ये मूर्त्या कुणामुळे आहे?
छत्रपती शिवाजी महाराज.
तुम्ही आज सण करताय, उत्सव करताय, कुणामुळे करताय?
छत्रपती शिवाजी महाराज.
तुमची अस्मिता कोण आहे? तुमचा अभिमान कोण आहे? तुमचा स्वाभिमान कोण आहे?
छत्रपती शिवाजी.
आणि मग हे सगळं जर असेल तर या मूर्तीवरती ज्यानं घाला घातला आणि त्या घाला घालायला लावणाऱ्या अवलादींना त्यांची जागा दाखवण्याची आवश्यकता आहे. ते तुम्ही काम केलं पाहिजे मित्रांनो, तर आपण महाराष्ट्रामध्ये राहण्याच्या लायकीच आहोत, तर आपण महाराष्ट्रामध्ये राहू शकतो, महाराष्ट्रामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ शकतो. नाहीतर नुसतं भाषणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज मी म्हणणार, तुम्ही जय म्हणणार, मी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज म्हणणार, तुम्ही जय म्हणणार, त्याला काही होणार नाही. आपल्या महिलांच्या मध्ये जागृती येण्याची आवश्यकता आहे. आमच्या गल्लीतला आहे, आमच्या ओळखीचा आहे, तो तसा नाही, तो तसा नसतो. गावात 4-5 असतात तेव्हा ते तसे नसतात. ते जेव्हा 50-100 होतात तेव्हा जरा जरा ते दिसतात, आणि ते तुमच्यापेक्षा लोकसंख्येने जास्त होतात तेव्हा मालेगाव सारखी घटना घडते. म्हणजे लोकसभेला आपला उमेदवार त्याला पडली 5,000 मतं आणि समोरच्याला पडली 1,94,000 मतं. काँग्रेसवाल्याला वाटते की आमची आहे, ती तुमची पण नाही, त्यांची संख्या वाढून ती तुमची आहे, परंतु ते तुम्हाला सुद्धा पायाखाली घेताय, तुम्ही चिंता करण्याची आवश्यकता नाही.
अरे मालेगाव केसचा आज निकाल आलाय आणि ज्या आपल्या साध्वी होत्या प्रज्ञा ठाकूर, त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना कोर्टाने निर्दोष सोडलाय. मी त्या काँग्रेसवाल्यांना आव्हान करतोय की तुम्ही जो सुरू केला होता की हा भगवा दहशतवाद आहे, ही जी भूमिका तुम्ही मांडली होती त्याला आज चपराक बसलेले आहे. या महाराष्ट्रातल्या आणि तमाम हिंदू समाजाची माफी या काँग्रेसवाल्यांनी मागितली पाहिजे. आज तुम्ही माझ्या भगव्या ध्वजाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. हा भगवा ध्वज यांची अस्मिता आहे आणि या अस्मितेवरती टीका टिप्पणी करण्याचा तुम्ही घाणेरडा प्रयत्न केला. आज न्यायालयाला तुम्हाला तुमची जागा दाखवून दिलेली आहे. मी कुठल्या धर्माच्या विषयी बोलत नाही, मी सगळ्या धर्मांचा आदर करतो, मुसलमानांचा पण मुस्लिम धर्माचा पण मी आदर करतो. पण कधीपर्यंत? जर तुम्ही हिंदू धर्माचा आदर करणार असाल तिथपर्यंत. तुम्ही हिंदू धर्माचा आदर नाही केला, हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये षडयंत्र केला तर मग मी त्या गोष्टीची बांधील नाही आणि तुम्ही याचा कारण नाही, काही गरज नाही त्या गोष्टीची. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी जेव्हा पादरी तिथे धर्म बदलण्यासाठी आले, धर्मांतरण करण्यासाठी आले, तेव्हा चौघांना पकडलं आणि चौघांचा चौरंग करून टाकला. मी परवा गेलो, तुम्ही गेल्यानंतर बघा, ते जे सगळे बोलतात ना, शिवाजी महाराज किती बुद्धिमान होते बघा, ते नुसते लढाऊ होते अशातला भाग नाही, प्रचंड बुद्धिमान होते. तिथं जगदीश्वराचं मंदिर आहे आणि जगदीश्वराचं मंदिर लांब बघितलं तर ते मशिदीसारखं दिसतं. त्यांना माहित होतं हे कधीतरी इकडे येतील आणि हे जगदीश्वराचं मंदिर आहे त्याच्यावरती अटॅक करतील. त्यांनी त्या मंदिराची रचना केली, त्याला मिनार उभा केले चार. हे जेव्हा सगळे तिथं आले खुश झाले, इथं मस्जिद आहे. समोर गेले आणि बघितलं तर आत पिंड आहे, त्यांची तळपायची आग मस्तकात गेली. मंदिर पाडता येत नाही कारण धर्माच्या विरोधात जाते. तिथं मिनार उभा केलेली आहे. मग म्हणजे दरवाजा पाडायचा आणि आत जायचं, दरवाजात वाकता येत नाही, महादेवाच्या पुढे वाकला असं होईल. दरवाजा पाडायला गेले तर दरवाजावरती सुद्धा त्यांनी काही पुराणातल्या प्रतिकृती छत्रपती शिवाजी महाराजांनी लावून ठेवले. दरवाजाही पाडता आला नाही आणि त्यांना आतमध्ये जाता आला नाही, ते आत गेले नाही. परंतु जो नंदी महाराज आहे जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर, त्या मूर्तीची त्यांनी विटंबना केली आहे. मी आज तुमच्याशी बोलत असताना सुद्धा त्या नंदीचं नाक तोडलेलं आहे, कान तोडलेले आहे, शिंग तोडलेली आहे. मग त्या पुरोगाम्यांना माझा सवाल आहे की जे छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणताय की छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई धर्मासाठी नव्हती, मग हा नंदी कुणी तुमच्या बाप जाग्याने फोडला का रे? त्याचं उत्तर तुम्ही तिथं देऊन जावा.
अस्मानावरती, आपल्या स्वाभिमानावरती केलेला आघात आहे. आणि म्हणून ही सय्यद नावाची जी अवलाद आहे ती अवलाद कायमची अल्ला घरी गेली पाहिजे, याची व्यवस्था तुम्ही केली पाहिजे. अरे एवढी गोष्टी येते कुठून, एवढी हिंमत येते कुठून? छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोला तुम्ही हात घालता, मूर्तीला हात घालता, एवढी हिंमत कशी काय झाली, का झाली, कुठून हे आलं हे बळ इतकं? याच्या खोलामध्ये जाण्याची आवश्यकता आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.